नमस्कार, Frezy-Frenzy's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे करंदी फ्राय. ही सुद्धा आमच्या वसईची पारंपरिक रेसिपी आहे. तुम्ही मटण आणि चिकनचे प्रकार विसरून जातील अशी ही लाजवाब करंदी फ्राय तयार होते. तर आपण बघूया कशी ही करंदी फ्राय बनवायची आणि कशासोबत खाल्ली जाते. ह्याचं टेक्चर बघा, खूप भारी. पटकन सुरुवात करू.
फ्रेंझी,
हा बोल.
आज करंदी फ्राय कर ना.
हो चालेल, करते. करंदी फ्रायसाठी मी पॅन घेतलेला आहे. जेव्हा आपण रस्सा तयार करतो त्यावेळेला कढई किंवा पातेल्याचा वापर करायचा. पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घातलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये मी दोन मोठे कांदे चिरून घातलेले आहेत किंवा तीन ते चार मीडियम साईज कांदे. यामध्ये कांद्यामध्येच चवीनुसार मीठ घातलं आणि कांदा मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला दोन छोटे चमचे आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. तीसुद्धा मिनिटभर मस्त कांद्यामध्ये परतून घ्या. कांदा व्यवस्थित शिजल्यानंतरच यामध्ये आपल्याला घालायचं आहे करंदी. करंदी मी पूर्णपणे सोलून घेतलेली आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग ती आता कांद्यावर घालायची. कांद्यामध्ये ही करंदी आपल्याला दोन ते तीन मिनिटे व्यवस्थित परतून घ्यायची आहे, तरच त्या करंदीला मस्त फ्लेवर येणार आणि खायला पण भारी लागते. कांदा, आलं लसणाची पेस्ट, करंदी मस्त परतून घ्यायची वाफेवरती आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे टमॅटो. टमॅटो पिकलेलं हवं. एक मोठं टमॅटो घेतलेला आहे मी, किंवा तुम्ही दोन मीडियम साईज टमॅटो घेऊ शकता. आता आपल्याला ॲड करायचं आहे वांगी आणि बटाटा. स्वच्छ धुवून मग मी व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने बारीक कट करायचे. बटाटा अशा शेपमध्ये कट करायचा, जेव्हा तो करंदीमध्ये फ्राय होणार तेव्हा खायला खूप भारी लागतो. वांगी आणि बटाटा ॲड करून झाल्यानंतर ह्यामध्ये आता मी घालत आहे आमचा घरगुती लाल तिखट मसाला. ह्याचं मी काय म्हणू, हेच तर खरं मेन आहे. ह्यानेच तर करंदी फ्रायची चव उत्तम येते. कलरसुद्धा खूप भारी येतो. तुम्हाला शेवटी कळेलच जेव्हा करंदी फ्राय तयार होणार. आणि हा मसाला व्यवस्थित ह्या करंदीला आणि ह्या भाज्यांमध्ये एकजीव झाल्यानंतर आपल्याला वाफेवरती पाणी न घालता आपण हे फ्राय करत आहोत, सो यामध्ये पाणी नाही घालायचा, वाफेवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी दोन दोन मिनिटांनी ह्यामध्ये चमचा फिरवत राहा, जेणेकरून ते करपणार नाही. आणि आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये स्लो गॅसवरती ही करंदी फ्राय तयार होते. बटाटा शिजला ना की समजायचं आपली करंदी फ्राय तयार झालेली आहे. हा बघा, असा कलर आला पाहिजे. बटाट्याचा एकदम चुरा करू नका, अलगदपणे याला फिरवा. शेवटी ह्यामध्ये लिंबाचा रस पिळायचा किंवा तुम्ही कच्चा आंबा देखील घालू शकता बटाटा अर्धा शिजल्यानंतर. आणि आता मी काय म्हणू, ह्याची चव तर अजून डबल झालेली आहे लिंबाचा रस पिळल्यानंतर.
ही जी करंदी फ्राय आहे ना, ट्रस्ट मी, तुम्ही सगळे मटण आणि चिकनचे प्रकार विसरून जाल. कलर बघा, ह्याचा टेक्चर बघा. गरमागरम भाकरीसोबत खा किंवा भातासोबत कालवून खा, कच्चा सार करा किंवा जिऱ्याचं पंजुनी करा. आपल्या सगळ्या रेसिपीज अपलोड झालेल्या आहेत, पब्लिश केलेल्या आहेत. सो त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, चेक करा. नवऱ्याला करंदी फ्राय खायची होती, पाहूया त्याला किती आवडते.
हम्म. लय भारी.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट नक्की करा. पुन्हा भेटूया लवकरच. धन्यवाद.